एकाने ज्येष्ठ नागरिकाला सोशल मीडियावरून ऑडिओ व्हिडिओ कॉल करून IPS व CBI अधिकारी असल्याचे सांगितले. त्यांच्या सोशल मीडिया खात्यावरून आक्षेपार्ह संदेश व्हायरल झाल्याने त्यांच्या विरुद्ध कुलाबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याने डिजिटल अरेस्ट करण्यात आल्याचे सांगून न्यायालयाचे बनावट आदेश पाठवून रक्कम परत मिळेल असे सांगून वेगवेगळ्या खात्यात रक्कम भरून घेऊन 27,10,000 फसवणूक केल्याप्रकरणी दोघांना शहर सायबर गुन्हे शाखेने गुजरात येथील अहमदाबाद येथून अटक केली आहे. डबलभाई विपुलभाई शहा वय 39, हार्दिक रोहितभाई शहा वय 43, दोघे राहणार अहमदाबाद गुजरात अशी त्यांची नावे आहेत. 8 नोव्हेंबर 2012 रोजी यातील तक्रारदार निवृत्त अभियंता यांना अनोळखी क्रमांकाच्या व्हॉट्सअपवरून ऑडिओ व व्हिडिओ कॉल आला. त्यांनी IPS अधिकारी असल्याचे सांगितले. त्यांचे नावे असलेल्या एक मोबाईल क्रमांक सांगितला. त्यांच्या व्हॉट्सअप खात्यावरून आक्षेपार्ह संदेश व्हायरल झाल्याने त्यांच्या विरुद्ध कुलाबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याने डिजिटल अरेस्ट केली आहे. याबाबत कोणाशी चर्चा करायची अथवा सांगायचे नाही अशी भीती घातली. त्यांना अरेस्ट वॉरंट, सुप्रीम कोर्टाची इंग्रजीतील 3 पानी नोटीस पाठवून त्याचा अर्थ सांगितला. कुठेही बाहेर जाता येणार नाही, त्यासाठी आम्हाला विचारा. कॅमेरा सतत चालू ठेवून तुम्ही त्यासमोर हवे. तसेच सोशल मीडिया व्हिडिओ कॉल सतत चालू ठेवण्यास सांगितले. त्या कॉलवर वेगवेगळे लोक मोठमोठ्या पदावर असल्याचे सांगून बोलू लागले. संशयित त्यांना चेहरा दाखवत नव्हते. बनावट IPS अधिकारी विजय खन्ना याने कोणकोणत्या बँकेत खाते, FD किती, म्युच्युअल फंड शेअर्स आहेत का याची माहिती घेतली. त्यांना कोणीही नसलेल्या खोलीत बसण्यास सांगितले. बनावट CBI अधिकारी राहुल गुप्ता यांनी आता कोर्टासमोर तुमचे म्हणणे मांडतो, मग तुम्ही कोर्टाशी बोला, कोर्टाच्या निर्णयास तुम्ही जबाबदार असाल असे सांगितले. एकाने त्याच्या कॅनरा बँकेतील खात्यातून मनी लॉन्ड्रिंग झाले असून त्याचे पुरावे असल्याचे म्हटले. तक्रारदाराने त्याच्याशी आपला संबंध नसल्याचे स्पष्ट केले. त्यावर बनावट कोर्टाने हे मान्य नसल्याचे सांगत कामकाज स्थगित केले. गुप्ता याने त्यांना कोर्टाचा निर्णय कळवू असे सांगितले. त्यानंतर संशयितांनी कोर्टाचा निर्णय त्यांना पाठवला. RBIच्या मार्गदर्शक तत्वानुसार तपासात सहकार्य करा, एका गोपनीय खात्यावर रक्कम जमा करा, तपास पूर्ण झाल्यावर 48 तासात ती परत मिळेल असे सांगितले. त्यांच्याकडून वेगवेगळ्या खात्यात एकूण 27,10,000 रुपये भरून घेऊन फसवणूक केली. या प्रकरणी त्यांनी 4 डिसेंबर 2024 रोजी शहर सायबर गुन्हे शाखेत फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा, फौजदार नागेश इंगळे, नाईक कृष्णात जाधव, कॉन्स्टेबल रतिकांत राजमाने यांनी ही कारवाई केली. सायबर तज्ज्ञांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण व इतर पुरावे याद्वारे संशयितांचा तपास लावला. या टोळीत 5 जण असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. त्यापैकी 3 संशयित हे सध्या दुबईत आहेत. व्हिसा मुदत संपल्यावर ते भारतात परतल्यानंतर त्यांना अटक केली जाणार आहे. गुन्ह्यातील मोबाईल पोलिसांनी जप्त केला आहे.